तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन vlogsमध्ये, ज्याच्यामध्ये आज माझा मित्र भरपूर दिवसाने भेटला आहे, साहिल पडवेकर. थोडा काही लाजत असताना, पण आज आमचा असा प्लॅन आहे की आज आम्ही जाणार आहोत अजून विपुल दाला वगैरे पण भेटायला. जे आमचे सगळे मित्र आहेत ते बाहेर सगळे जॉबला असतात, तर ते आज बऱ्याच दिवसाने भेटणार आहेत. तर हा व्लॉग तर आपल्या भेटीचाच असणार आहे, ज्याच्यामध्ये आपले सगळे जुने मित्र सगळे एकत्र भेटतील. तर चला मित्रांनो, जाऊया. आपण आलो आहे व्हेज पफ खायला. हॉट बन चाहिए, हॉट बन. तर मित्रांनो, हे बघा, नवीन चप्पल घेतली आहे, भरपूर वजन आहे. आणि आता आपण आलो आहोत माझ्या मित्राच्या घरी. साहिल बघू शकता, साहिल पहिलाच माझ्या अगोदर आतमध्ये गेला. आता तुम्हाला दाखवतो एक एक पोरं. हे बघा, लपतायत सगळे. पहिला दाखवतो तेजस कुर्टे भांडी घासताना. तेजस कुर्टे भांडी घास. हा बघा, भांडी घासतोय. याला ओळखता ना, तेजस कुर्टे.
केरो नवीन मोबाईल घेतलास?
मग
नवीन मोबाईल घेतला ना.
मग नवीन मोबाईल.
शिव्या किती देतो संतोष काकाने यांची
शिव्या काय देतो श्री. आणि तुम्हाला दाखवतो तिडके. हे लवड्या, तिडके कुठे आहे? संडास. तिडके संडास करायला गेला, सांगून टाकला आधी. हा बघा साहिल रसाळ. हे सगळे कॉलेजचे मित्र आहेत आपले आणि आपले सिनियर साहिल पडवेकर. आणि हॉस्टेल बघा, मुलं कशी राहतात.
हा तुला डिलीट करायला लागणार आहे. शिव्या तू स्वतः किती घातले शिव्या.
असू दे, मुलं कशी राहतात बघा.
ए लाइटिंग दाखव शुभम, शुभम लाइटिंग दाखव.
चपला चपला ठेवायची दिसतं ना. आणि बघू शकताय बघा. आणि यांच्याकडे असे लाईटिंगला असे कपडे, ही मोठी लाईटिंग, ही तोरणं लावले, ही पांढरी लाईटिंग, ही नीट आहे बघा.
आणि आकाश कंदील दाखव.
आकाश कंदील, तेजस कुर्टेचं आकाश कंदील हे बघा. तेजस कुर्टेचं आकाश कंदील मित्रांनो बघू शकता.
आणि उत्तम दर्जाचे कलाकार आहेत तिथे.
आणि उत्तम दर्जाचे तेजस आपले तिडके आलेले आहेत.
रोहन रोहन रोहन
हे बघा, जराशी काही लाजत आहेत मित्रांनो, लाजत आहेत तिडके, लाजत आहेत.
ते ना टाक उगाच करतो.
झाला झाला तिकडे घेतो.
हे नाही बस
बघा बघा तिडके बघा मित्रांनो. रोहन तिडके,
आसिफचा पुत्र.
रोहन तिडके आसिफचा पुत्र.
रोहन तिडके आसिफचा मित्र, हा आसिफचा पुत्र.
हा, तेच आसिफचा पुत्र साहिल.
आणि दिस is त्याच्याबद्दल पण बोल, ह्याच्याबद्दल पण बोल
आणि बघा, आता थोड्याच वेळापूर्वी तुम्हाला ज्यांचं कंदील दाखवला बघा, कंदील, कंदिलाचा मानकरी, कंदिलाचा मानकरी बघा. हा कंदिलाचा मानकरी हा हाय.
आज पण बोला घेतली की नाही.
जसं की तुम्ही बघू शकता, पाण्यातली जलपरी तेजस कुर्टे कसला तरी विचारात, कसला विचार करतोय काय माहिती, कसला रे पेपरचा विचार करतोय. सिंगर तुम्हाला दाखवले असते, पण सिंगर जरा
कर ना, कर ना. आयशीला दाखव घरात.
सिंगर सिंगिंग करत आहेत रूमच्या आतमध्ये, त्यांचा आवाज येतोय. जरा साहिल गाणं बोल रे. नाही बोलत आहे गाणं कुठचं. ते बघा पोरं तिकडे खेळत आहेत.
कपचे घे का नाही सोडलीस?
तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहे.
चल सोडतो तुला, चल
कुर्टे बघा,
नको जा जा त्याला
कुर्टे पण बऱ्याच दिवसाने भेटलेला आहे. कुर्टे कसं
चल.
जा जा जा.
क्रिकेट खेळायला जातोस का रे?
होय.
कुर्टे क्रिकेट. टिडके काय खेळायला जातोय?
क्रिकेट.
क्रिकेट. येणार होतास ना? चालेल चला. <laughs> चला नंतर भेटूया, उद्या सकाळी भेटूया. तर मित्रांनो बघू शकता आपण निघालेलो आहोत. कुर्टे सुद्धा आमच्यावर आलेले आहे आणि पोरं बघू शकताय बघा क्रिकेट खेळत आहेत.
ए साहिल जातोय हा उद्या. नाही येतो उद्या रात्री येतो भेटायला.
ए येणार आहे उद्या सकाळी, येणार आहे उद्या सकाळी येणार.
नको जेवण. सिद्धेश अभ्यास कर.
सगळ्यांनी अभ्यास करा.
हा आलो.
ए 24 ला.
कसले
पैसे लावडा तुझ्यामुळे टीम हारतोय.
आहे एवढे तुम्ही तिघ जण आहात.
मुलं एकामेकांना शिव्या घालत आहेत बघू शकता क्रिकेट खेळताना. शिव्या बिव्या
सिद्धेश दे रे.
ए 24 ला जायचं आहे, गाड्या तयार ठेवा.
घालू नका.
मी येणार येणार
चोवीसला जायचं आहे मित्रांनो, शिव्या घालू नका. कुर्टेला शिव्या घालतात मित्रांनो. एक कुर्टे पडला असता.
जावा.
आणि बघू शकता मित्रांनो आता आपण इथून आदेशतेवरून निघालो आहोत आणि आता आपण विपुलला भेटायला आहोत. कुठे सांगितलं तर विपुलला भेटायला जायचं ना?
सन्मित्र नगरला.
आता सन्मित्र नगरला आपण विपुलला भेटायला जाणार आहोत. चला मित्रांनो सन्मित्र नगरला जाऊया. हा तो आदेश इकडचा रस्ता आणि आता सन्मित्र नगरला जाणार आहे. पाणीपुरीवाले काका इकडे आपण रात्री आलेलो.
पाणीपुरी तरी खायला का?
तर मित्रांनो आम्हाला आता पाणीपुरी खाऊशी वाटते आणि परत आता मागे चाललो. आणि आलेले गाडी आणि अप्पर टिप्पर दिलेला आहे आणि ॲक्सिडेंट झाला असता मित्रांनो. काकी बघत होत्यात आपल्या व्लॉगमध्ये, लवकर तर ॲक्सिडेंट झाला असता. आणि हे बघा साहिल बडवेकर एक्सप्रेस टार्झन मेरा नाव मेरा काम. आणि वेगवान अशा गाड्या आहेत आणि भरपूर गर्दी आहे काकांच्या इथे. साहिल पडवेकरांकडे आमची अशी विनंती असेल की जरा सावकाश जावे आणि सावकाशच आलेलो आहोत आम्ही. आणि आता आम्ही पाणीपुरी खाणार आहोत. तर मित्रांनो आता आपण गाडी लावलेली आहे आणि पाणीपुरी खायला आलो आहोत. तर साहिल पडवेकर सुद्धा ये ये पाणीपुरी खातोयस ना? तू काय खाणार आहेस? शेवपुरी खातोयस ना तू? तू पाणीपुरी खा, पाणीपुरी रडत असते, खाऊन बघ. शेवपुरी नंतर खाऊन बघ.
त्याला जे पाहिजे ते खावते ना.
मी इथली स्पेशल पाणीपुरीच आहे म्हणून नंतर खाऊन बघ वाटलं.
ठीक आहे, मी शेवपुरी खाणार.
एक शेवपुरी आणि दोन पाणीपुरी द्यावं.
एकच घे पाणी.
तू काय नाही खाणार? आमचा ते तेज आणि मी खातो ना.
का खात का नाहीस?
डायटिंग वाला तो.
हा मगाशी जेवलो 2:30.
एक पाणीपुरी एक शेवपुरी द्या माझ्या.
हे आपले भैया ज्यांच्याकडे दररोज मी येतो पाणीपुरी खायला.
कौन है?
व्लॉग है भैया.
अभी आपकी पब्लिसिटी होगी.
साला घुमाई के व्लॉग बना रहा है बुड़बक.
पूरा रत्नागिरी अभी आपको जाने का. ये देखो, लक्ष्मी भेलपुरी पाणी सेंटर. मी तरी मित्रांनो इथे दररोज येतो खायला. तुम्ही सुद्धा दररोज काकांकडे येऊ शकता. काकांकडे सगळ्या प्रकारचे पुऱ्यांचे पदार्थ, शेवपुरी, भेळपुरी, पाणीपुरी, रगडापुरी, दहीपुरी, भेळ असं सगळं मिळतं. आणि हे थोडेसे लाजत आहेत आपल्या व्हिडिओमध्ये येताना. तुम्हाला लाज का वाटत आहे साहिल?
लाज नाही, अभिमान वाटतो मित्राचा की मित्राने आमच्या व्लॉग सुरू केलेला आहे.
Thank you, thank you.
अशीच प्रगती करत राहा.
Thank you, धन्यवाद. आपले काही चंद शब्द.
आपलं काय नाही, चांगलं करा.
काय वायवा देतोय नीट उभा राहा.
<laughs> वायवा देतेस काय असं उभं राहिलेस ते? मित्रांनो, चला आता खाऊया. काका शेवपुरी बनवत आहेत.
भैया इकडे हलवताना बघा चमचा. भैया लाजलेले आहेत. भैया, कुछ दो शब्द बोल दो.
क्या बोलते हैं, बोलो.
कुछ तो बोल दो, प्रमोशन हो जाएगा.
हाँ.
नहीं, इधर बहुत अच्छी पानी पूरी मिलती है. पानी का टेस्ट इतना अच्छा है ना, उनको पूछो मैं रोज आता हूँ कि नहीं.
पाण्यात मोबाईल पडेल पाणी.
हाँ, रोज रोज रोज.
हो, रोज येतो की ना भैया मी? हा काय. इकडे तुम्हाला यायचं असेल तर राधाकृष्ण नगर, कोकण नगरच्या जरा पुढे आलात की
सेवपुरी.
साहिलची शेवपुरी आलेली आहे. साहिल खुश झालेला आहे. आता थोड्याच वेळात आमची
एक फोन है.
पाणीपुरी.
Oh my God, spoon spoon Shubham, English मध्ये स्पून लागेल.
काय स्पून ज्या आयला चमचा लावण्याच्या नाहीतर काय.
व्लॉग मध्ये नसता तर हा हाताने खाल्ला असता याने.
आता ब्लॉगमध्ये म्हणून चम्मच नाही करत, हाताने खाल्लं नसतं.
इंग्लिश पढ़ रहे हैं तो इंग्लिश बोलेंगे नहीं क्या सेठ? ले.
इंग्लिश पढ़ रहा है अभी, वो है नर्स है अभी, स्टाफ नर्स, नर्सिंग को है अभी.
हाँ? हाँ? हाँ.
तर आपली पाणीपुरी येत आहे.
घरी गावठी ना. तर शुभम सर इकडे पाणीपुरी खात आहेत. Keru vlogs.
हे कर ना.
सर, कशी आहे पाणीपुरी सर? चांगली आहे. शुभम सर?
आडच आडच.
अडस म्हणजे खूप छान. रत्नागिरीच्या भाषेत खूप छान म्हणजे अडस. कुठलाही भारी शब्द असला तिकडे आम्ही रत्नागिरीकर फक्त अडस हा शब्द वापरतो. भैया बोलो, कैसा आहे अडस?
अडस अडस.
अडस. भैया पण बोलत आहेत. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
येस.